पप्प्याची बायको, आता सापडलीस होय तू? इथं बसली आहेस होय? इथून पळाली बिळालीस ना तुला सोडणार नाही. अरे ये खेकड्या तोंडाच्या, पण तू कोण आहेस रे? थांब जरा थांब म्हातारे, या लागले पप्प्या, मग तुम्हा दोघांना धावतोच. अरे खेकड्या हरामखोर, तू काय मनात धावतोस रे? तुलाच धावतो आमचा हिसका, थांब जरा. बाईला कोंबड्याची टांग ह्यांची, मुलगी तर मुलगी, तिची आई सुद्धा बिघडलेली आहे की. अरे ये खेकड्या तोंडाच्या, कुणाला बिघडलेली म्हणतोयस रे तू हरामखोर? आमचा सगळा खानदान ना बिघडलेला नाही, आम्ही हे संस्कारी आहोत, संस्कारी. म्हातारे येऊ दे थांब पप्प्या, मग धावतो तुला आमचा हिसका. कुठं आहे रे तो गटारीच्या केसांचा कुठला पप्प्या म्हण पप्प्या, येऊ दे की मग धावतो तुला पण आणि तुझ्या त्या पप्प्याला पण. कोंबड्याची टांग ह्याची इथे येऊन लपली आहे ही फुकणी. काय रे, काय झालंय तुला? तुला ताप बीप आली असली तर आत्ताच सांग, तुझं नक्की इलाज करून टाकतो. तुझं काय आहे ते, हात पाय तोंड डोळे काय दुखतात काय सांग, सगळे दाबून टाकतो गळ्यापासून. माझं इलाज करायला कुठं चालली आहे सासूबाई? तुझ्या ना मुलीचं इलाज कर पहिला, मुलीचं. माझ्या मुलीला, माझ्या मुलाला हात तर लावून बघ, हात मोडून तुझ्या पायात नाही दिले ना माझं पण नाव शांती नाही शांती. हात तर काय त्याचं असं लहान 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 त्याचं पीस करून टाकतो. आणि तू अगं म्हस, तू मला काहीच करू शकणार नाही म्हातारी कुठली. किती सांगा लागलोय तुला, तुला काय कळना झालंय काय? तू हात लावून तर बघ माझ्या मुलीला, मग धावतो तुला. सगळी लोक बरोबरच बोलतात, मुलगी ना नेहमी आईवरच जात्या. ही पण तुझी मुलगी ना बरोबर तुझ्यासारखीच झाली आहे म्हातारे. अरे अरे अरे, तोंड सांभाळून बोल. असं काय केलं रे माझ्या मुलीने तुझ्याबरोबर? ते चटर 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 बोला लागलायस माझ्यासमोर. काय केल्या हिने, हिने काय केल्या म्हातारे तुला माहीत नाही? ह्याच्याकडे 2 टक्क्याची सुद्धा लाज लज्जा आबरू काय सुद्धा राहिली नाही. मला सोडून ह्या टकल्या म्हाताऱ्याबरोबर पळून आली. काय गे फुकणे, मी काय ऐका लागलो हे तुझ्याबद्दल? मी नाही राहणार या गटारीच्या केसाबरोबर. यो लई हरामखोर आहे, सकाळ संध्याकाळ नुसतं मला मारतोय. मी या रंगीला बाबा बरोबरच राहणार.
अगं ये फुकणे, तुझं डोसकं बिस्कं बिघडलंय की काय? तू या म्हाताऱ्याबरोबर लगीन करणार? असलं काय आहे ग ह्या म्हाताऱ्यात, टकला कुठला. ए मम्मी, तुला काय सांगू ग मी, यो म्हातारा झाला तर काय झालं, यो टकला झाला तर काय झालं. नाही मम्मी, 1500 रुपये पेन्शनचे येतात, लई पैसा या म्हाताऱ्याकडं, शेताचे पैसे वेगळे येतात, आणि काय पाहिजे ग मला? यो खेबडा 1 रुपया सुद्धा देत नाही मला. अरे ये देवा, काय ह्या बाईचं डोसकं बिघडलंय. एवढा मस्त हे सलमान खान आणि दिसणाऱ्या नवऱ्याला सोडून ह्या म्हाताऱ्याबरोबर पळून चालली. ए मम्मी, असू दे सोड ग, म्हातारा झाला तर काय झालं, माझ्याबरोबर लई प्रेम करतोय ह्यो. खेबडी कुठली, असं तर तुझ्याबरोबर ते गल्लीतलं कुत्रा सुद्धा प्रेम करतोय का, त्याच्या संग पण पळून जाणार? अरे ये गटारीच्या केसाच्या, तू मला एकदा तर विचारलास काय, भाकरी खाल्लीस काय? यो म्हातारा मला दिवसात 4दा विचारतोय जेवण केलीस काय नाही म्हणून. जास्तीचं शानपण दाखवू नकोस माझ्याकडं, तू सरळ सांग, तू घरी येणार काय नाही? मी अजिबात येणार नाही तुझ्याबरोबर, मला घटस्फोट पाहिजे, मला सोड चिठ्ठी दे, मी या म्हाताऱ्याबरोबरच राहणार, तुझ्याबरोबर मी तुझ्या घरी अजिबात येणार नाही. अगं ये खेबडी, अगं ये फुकणे, तुला जरा तर अक्कल आहे काय नाही? यो म्हातारा 2-4 दिवसातच निघून जाईल आणि तू बसणार मग तसंच बोंब मारत.
मी मरणार? मी 200 वर्ष जगणार आहे, 200 वर्ष. हे सगळे गावातली पोरं मेली ना तरी पण मी मरणार नाही. लई हट्टाकट्टा आणि घट्ट आहे मी.
आजकालच्या मुलींचा टेस्ट बदललाय, आज फक्त पैसा पाहिजे, पैसा मुलींना, पैसे इकडचे पैसे तिकडचे पैसे, मग बघत नाही नवरा टकला आहे, म्हातारा आहे, खुळा आहे, काय आहे, नुसता प्रॉपर्टी आणि पैसाच पाहिजे मुलींना. अगं ये फुकणे, आता तुला शेवटचं विचारायला लागलोय, माझ्याबरोबर येणार काय नाही? नाही येणार, नाही येणार, नाही येणार, मी अजिबात तुझ्याबरोबर येणार नाही, मी मरून जाईन खरं तुझ्याबरोबर तुझ्या घरी कधीच येणार नाही. ठीक आहे, आता हे तुला लास्ट विचारलं होतं, आता माझ्या घरी तू पाय ठेवलीस ना तर तुझे पाय मोडून तुझ्या हातातच देतो. चल रे खेकड्या, चल घरी जाऊया. अरे पप्प्या, तू काय सांगितलं होतास रे? 1 लाख रुपये देतो माझी बायको मिळाली तर, आणि इकडे 1 लाख रुपये.
खेबडा कुठला, माझी बायको इथं माझं ऐकाना झाल्या, म्हाताऱ्याबरोबर पळून गेल्या आणि तुला 1 लाख रुपये पाहिजे होय? जातोस का नाही इथून? मला माहीतच होतं बघ, हा पप्प्या असं पलटी खाणार ते. चल रे चल चिंक्या, जाऊया आपण इथून. ए सासूबाई, आजपासून तुझं माझं सगळं रिश्ता नाता खतम. तू माझी सासू नाही, मी तुझा जावई नाही. अरे अरे पप्प्या थांब, अरे जावई बुवा थांबा थांबा. खेबडी फुकणी कुठली, ह्याला 2 टक्क्याची लाज राहिली नाही, ह्या म्हाताऱ्याबरोबर लगीन करतो म्हणून बसली. जास्तीचं शानपणा करू नकोस तू पण. ह्या माझ्या रंगीला बाबाकडे ना लई पैसे आहेत, लई म्हणजे लई. खेबडी कुठली, पळ इथून पटकन माझ्या नजरेसमोरून, अजिबात माझ्यासमोर यायचं नाही. ह्या घराची दार तुला कायमची बंद केलंय मी. चल पळ इथून. हो हो, जायला लागलंय जायला लागलंय, जास्तीचं ओरडू नकोस, गळा फाडेल कुठं तर तुझं. चला हो चटोरा बाबा. हे देवा, हे आजकालची पोरं, हे पोरी, ह्यांचं कुठं डोसकं चालतंय कुणास ठाऊक, कुणासंग पण पळून जातात. त्या म्हाताऱ्याचे 2च दिवस राहिल्यात आणि त्याच्याबरोबर माझी पळून गेली पोरगी. कुठं ह्या गावात तोंड दाखवायच्या लायकीचं ठेवली नाही मला.